मला कुठल्याही डिग्री किंवा डिप्लोमा नाही, पण तरी दैवाच्या कृपेने आणि एक मनातून कला बाहेर पडते आणि ती कॅनव्हासवर उतरते. सुरुवात केली होती तेव्हा नेचर ड्रॉइंग करत होतो विविध माध्यमातून आणि नंतर मी ते अमूर्त शैलीकडे वळत गेलो. तर अमूर्त शैलीबद्दल खूप लोकं म्हणतात की अमूर्त शैली काय आहे हे आम्हाला कळत नाही, पण मी म्हणतो की प्रत्येक रंग, प्रत्येक रेषा, प्रत्येक छटा आणि रंग जो असतो हा कॅनव्हासवर उतरल्यानंतर तो या जगामध्ये अस्तित्व निर्माण करत असतो आणि ही अस्तित्व निर्माण करणारं हे कलाकारांनी हे जगाला दाखवलं पाहिजे. कलाकार हा समाजाचा भाग आहे आणि कला ही समाजाचा भाग आहे. जेव्हा कॅनव्हासवर हे उतरतं तेव्हा ते समाजाचा एक भाग बनतो आणि समाजाला एक संदेश जात असतो. त्यामुळे अमूर्त शैलीला कुठलंही अर्थ नाही असं नाही, याला सर्वांना अर्थ आहे आणि याचा अस्तित्वाची एन्जॉयमेंट म्हणजे आनंद हे कलाकारांनी घेतला पाहिजे आणि कला रसिकांनी घेतला पाहिजे. मी ह्या चित्रांची वैशिष्ट्य सांगतो की ह्यामध्ये नाईफ पेंटिंग आहे आणि ॲक्रेलिक आणि ऑइल पेंट आहे आणि ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे तुमच्या मनातील भावना ज्या उतरलेल्या आहेत या भावना या ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे अमूर्त शैलीच्या स्वरूपात उतरतात आणि जेव्हा ही उतरलेलं आहे प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे, या प्रत्येक पेंटिंगला अर्थ आहे. नेचर ड्रॉइंगमध्ये सुद्धा अमूर्त शैली करता येते. जुनी पद्धत जी होती ती जी प्रदर्शन करायची होती आर्ट गॅलरीमध्ये प्रदर्शन करताना आता सध्या थोडे चॅलेंजेस आहेत, पण ऑनलाईनमुळे हे जगभरामध्ये पसरतं आणि कमी दरामध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे मला वाटतं की हे ऑनलाईन पद्धत एक्झिबिशनची चांगली आहे. मी मुंबईला एक्झिबिशन केलं, पुण्याला केलं, सोलापूरमध्ये दोनदा एक्झिबिशन झालं. माझं ऑनलाईन पेंटिंगचं एक्झिबिशन झालेलं आहे आणि त्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे लोकांकडून. सोशल मीडियाचा वापर हे चांगल्या पद्धतीने करायचा मी ठरवलं आणि त्यामध्ये मी रोज 2 ते 3 असे पेंटिंग टाकतो.
सोशल मीडियावर आणि ते जगभरातून ॲप्रिशिएशन, अक्षरशः USA, UK आणि डेन्मार्क आणि युरोपमधून सुद्धा ॲप्रिसिएशन येतं. बघा, सोलापूरसारख्या शहरामध्ये राहूनसुद्धा हे जगभरामध्ये पसरू शकतं. हे सोशल मीडियाचं ताकद आहे, याचा वापर तुम्ही करावा असं मला वाटतं आहे. USAमध्ये गेलेलं आहे, डेन्मार्कमध्ये गेलेलं आहे आणि सध्याच एक ऑर्डर आली आहे, 6 पेंटिंग मागतायत ते आणि चांगल्या डॉलर्समध्ये द्यायची तयारी आहे माझी, ते मी आता प्रोसेसमध्ये आहे. मुंबई आणि पुणे या ठिकाणी भरपूर प्रतिसाद आहे आणि तिथे विकली जातात.